जय शिवराय मित्रांनो, माझे नाव पार्थ प्रवीण पाटील, इयत्ता पाचवी, शाळा राजीप शाळा बेलवली. मी आज बनवलेला आहे पन्हाळा गड. चला या, तुम्हाला दाखवतो. किल्ल्याच्या सुरुवातीलाच आहे तीन दरवाजा. दरवाजाच्याच बाजूला आहे बाजीप्रभूंचा पुतळा. आता आपण राजवाड्याकडे जाऊया. राजवाड्याच्या बाजूलाच आहे महालक्ष्मी मंदिर. लगेच महालक्ष्मी मंदिराच्या बाजूला आहे सज्जकोठी. सज्जकोठीच्या पाठीमागेच आहे सोमेश्वर तलाव. सोमेश्वर तलावाच्या बाजूला अंबरखाना, अंबरखान्याच्या जवळ थेट वाघ दरवाजा आहे. वरील बोलणं. आता तुम्हाला दाखवतो पन्हाळ्यावरील गोपाल तीर्थ आणि पराशर गुहा. आता आपण जाणार आहोत पन्हाळ्यावरील बुरुजांकडे. त्या बुरुजांचे नाव काली बुरुज, पुसाटी बुरुज, दौलत बुरुज आणि दुतोंडी बुरुज. पन्हाळा गडाच्या बाजूलाच आहे पावनखिंड. त्याच पावनखिंडीमध्ये आपले बाजीप्रभू देशपांडे यांना वीरगती आली. ते अखेरच्या श्वासापर्यंत शत्रूशी लढले.